असतात.
हा.
कसं आता ते च ला काय म्हणतात? छ.
झ झ झ.
त्याला काय म्हणतात? त.
हा, ख काय?
त.
ख ख.
ख ला काय म्हणतात? ख.
हा हा.
मग तसं त्यांचे काही शब्द समजून घ्यायचे.
हा.
आता ते काय बोलले? आता बरं, मला इंग्लिश येते म्हणून तुला सांगतो.
हा.
ते काय बोलले?
काय?
मिस रोहिणी, तुम्हाला पाहून माझ्या छातीत आनंद होतोय.
हा. हा. मला का चड्डी येत नाही लागली.
चड्डीत नाही, छातीत आनंद मोठा होतोय असं म्हणतो.
असं असं बोले काका.
आनंद, आनंद, आनंद.
आनंद.
मॅडम, तुम्ही खूप दुरून आला आहात.
बोल. हो.
तुम्हाला भूक पण लागली असेल.
हो.
हो की नाही?
हो.
आणि मॅडम, त्याकरता मी तुम्हाच्यासाठी एक मस्तपैकी डिश बनवली आहे.
काय? हो.
हो, मी तुम्हाला चांग्या सोट्याची भाजी.
काय?
जांग्याची भाजी बनवली. आता कोणत्या प्रकारचे जांगे आणले ना? आमच्या खानदेशात जांगे भेटता नाही का दादा हो?
अरे जांगे नाही, अरे भोसडीच्या व्यवस्थित आहे.
हा.
तो काय म्हणतोय?
काय?
मॅडम, तुम्ही फार दुरून आला असाल, तुम्हाला भूक लागलेली असेल तर मी तुमच्यासाठी वांगे बटाट्याची भाजी आणलेली आहे.
हा.
ठीक आहे ना?
बापरे, म्हणलं का जांगे आणले.
Yes yes.
छान.
त्यांनी जे सांगितलं ते मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे.
हो.
मॅडम, चला जेवायला.
हो. चला म्हणत हो.
अरे तो काय बोलला? चला जेवायला, जेवायला.
जेवायला का असा इशारा करे दादा? चला तू चल.
अरे मी तुला काय बोललो? ते तिची भाषा रास ना, तेच ना ज आणि झ हे सायलेन्स राहते जरा, म्हणजे पॉलिटिक्स राहते, पॉलिटिक्स गाड्या
हा. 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 ते झाड नको वापरू बुवा आमच्याकडे.
Nonsense! Go!
बापरे. नॉनसेन्स!
मॅडम, आम्ही खूप दुरून तुमची ती पाहायला आलो.
बोला. ओ दादा, या अमेरिकेतले तू फटक्यात जाय. तो तमाशा ठेवू द्यायला आणले आपल्या गावात. पहिले काही आणखी म्हणे मी अमेरिकेहून मी तुमची ते पाहायला आलो.
काय काय?
गावाला तुम्ही ते पाहायला आली.
अरे तसं नाही. अरे ती म्हणजे पुढचं तर बोलू दे त्यांना, काय पाहायला आले ते तर बोलू दे.
असे का?
मॅडम, आम्ही इतक्या दुरून
बोला. हो, मी तुमले सांगतो, तुमच्याकडे तर लय फॉरेन गोऱ्या गोऱ्या राहता.
बी बी.
मग आमची काही कामं पाहता.
अरे, आता प्रिय, अरे काय तू, ते पुरं तर बोलू दे. तो बिचारा कैसना तिकडे अमेरिकामा. आता आपल्याकडे होना, दोन गोष्टी बोला. तुमची ती म्हणजे तुमची काय गोष्ट पाहिलं ना, ते तर बोलू दे दिले.
म्हणलं का ती?
तू बसा साला.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आम्ही इतक्या दुरून तुमची ती म्हणजे आम्ही कला बघायला आलो आहे.
हो का?
Yes madam.
छान.
नॉनसेन्स.
बापरे, एवढ्या दुरून तुमची तिला बघायला आलो.
कला, कला.
हा, मग तुला वापरायला.
कला बघायला आलो आहे.
हो.
तुमची खूप मोठी आहे.
काय? बापरे, काय रे भाऊ? गेले कवा पाहिली ती खूप मोठी आहे.
तू त्याला पूर्ण बोलू देत जा. अरे तू बोलतो तोपर्यंत तू मध्ये घुसून जातो. त्याला पुरं तर बोलू दे, काय बोलाय ना नाही बोलाय ना, तो तुम्हाला बोलता येईल.
बापू, फॉरेनर.
हा.
चक्कर घालेल भाऊ.
मॅडम, तुमचे खूप मोठं आहे.
काय?
Base, stage, कसली गुड.
गुड, छान.
ओके.
हा, बाईचं लय बेस मोठा आहे.
मॅडम, हो, आम्हाला तुमची आज खूप बघायची इच्छा झाली आहे. आज आम्ही तुमची बघूनच जाणार.
बघायशिवाय जायचं नाही. त्यांची आज बघायची तुम्ही. आता तुमच्या आधारात नेऊन आता चांगलं कोण चालायचं आहे?
अरे happy. Are you happy?
Happy, happy.
Yes, yes, yes. Any have tension?
No tension.
Happy?
I happy.
Please go there. I have to speak some with her. Okay.
Thank you so much.
Oh.
Bye bye.
आम्ही जातो आता.
बाई, बघा, त्यांच्या यात मला किती प्रसन्न वाटलं.
हो.
आणि बाई, तुम्हाला मानावं लागेल बरं का, तुमचं एकदम म्हणजे वाटलं आम्हाला व्यवस्थित. बाई, का हो, आम्ही तुमच्याकडे इथे आलो शाई सुपारी भेट द्यायला. एवढंच काय, आमचे जे पोरांचे आहेत त्यांना सुद्धा तुमचा तमाशा आवडला. तू काय विचारत होता?
बाई.
काय?
तुमचे गोल काय आहे?
हो बाई, हो बाई, तो इंग्लिशमध्ये प्रश्न विचारतोय. गोल म्हणजे काय?
हा, हा, गोल.
तुमचं गोल, गोल म्हणजे काय बाई? ध्येय. तुमचं ध्येय काय आहे बुवा? तुमचं काही ध्येय आहे का बाई? अरे, अरे, बाईला नो गोल आहे, म्हणजे बाईचं काहीच गोल नाहीये.
माना गोल आहे त्यांना होल. माना गोल आहे आणि त्यांना मोठा होल आहे.
रेसच घ्यावी लागेल त्यांची बी. बाई, असो, आम्ही तुमच्याकडे आलो तुमचा तमाशा ठेवायचा. का हो बाई, तुमचं लग्न वगैरे झालं नाही?
हा, असं सुटून बोला.
नाही.
लग्न झालेलं नाही?
नाही.
का बरं हो?
अहो, अजूनपर्यंत आमच्या आईचं लग्न झालं नाही तर आमचं होणार कुठून?
बापरे दुर्गा, आता मला समजलं. ते खानदान त्यांचं खानदान एक आहे.
काय होय ना बाई?
अजूनपर्यंत आमच्या आईचं लग्न झालं नाही तर आमचं होणार कुठून?
मग का तुम्ही कबड्डी मग पैदा होईल?
तसं नाही बाई. अहो, अरे येडा, तसं नसतं. आता त्यांच्या आईचं लग्न झालं नाही याचा अर्थ काय? काही काही लोक काय करतात, मुलं दत्तक घेतात. तसं त्याचे दत्तक वगैरे लिहायला.
काही काही लोक काय करतात?
हा.
डूब मारतात.
सरोगेसी मदर म्हणतस त्याले. काय म्हणतात? सरोगेसी मदर म्हणतस त्याले. हा. बाई, असो. बाई, आम्ही तुमच्याकडे आलो तमाशा ठेवायचा. बाई, तुमचं लग्नही झालेलं नाही असं?
नाही.
आणि समजा एखाद्या वेळेस जर आम्ही बाहेर फिरत असतो, लोकांचे आमच्याजवळ संपर्क असतात. आजकालची कंडिशन अशी झालेली बाई, लोक कुठे दांगडो करतात, मोबाईलच्या फोटोमध्ये येतात, क्लिप व्हायरल करतात. मग सगळे सोयरे काय सांगतात, जाऊ द्या हो, पोरगा काही चांगलं नाही, दांगडो करत. त्याच्यामुळे 35-35, 40-40 वर्षाचे झाले तरी त्यांचे लग्न काही होत नाही.
नाही.
म्हणून ते येतात तमाशावाल्यांकडे.
हा, मग ते काय करतात? हातावर करतात.
बरोबर का नाही? मग एखादं जर स्थळ आमच्याकडे आलं तर तुमच्याकडे घेऊन येऊ. परंतु त्यातल्या त्यात तुम्ही मला सांगा, तुम्हाला लव्ह मॅरेज करायला आवडेल का अरेंज मॅरेज बाई?
Love marriage.
बापरे, लव्ह मॅरेज.
हो.